दहावीची परीक्षा अजूनही विद्यार्थी दशेत महत्त्वाची परीक्षा मानली जाते. या परीक्षेत आपल्या पाल्यांना चांगलं यश मिळवावं यासाठी अनेक पालक शाळेच्या बरोबरीनं खाजगी शिकवणी लावतात. शिवाय पुस्तकं, गाईड, ऑनलाईन अभ्यासाचे पेनड्राईव्ह यासाठी चांगला खर्च करतात. पण प्रतिकूल परिस्थिती असतानाही कसलीही खाजगी शिकवणी न घेता आणि शारीरिक विकलांगतेवर मात करत कोल्हापुरातील सुमेध सुशांत पाटील यानं दिव्यांग विद्यार्थी गटात घवघवीत यश मिळवलंय. Kolhapur विभागात दुसरा आलेला सुमेध म्हणजे इच्छाशक्ती आणि जिद्द यांचं प्रतीक आहे. अनंत आमुची ध्येयासक्ती या उक्तीप्रमाणे सुमेध पाटीलनं दहावीच्या परीक्षेत यश मिळवलंय. संकटं सुद्धा कधी एकटी येत नाहीत तर हातात हात घालून येतात असं म्हटलं जातं. कोल्हापुरातील मंगेशकर नगरात राहणाऱ्या सुशांत आणि मेघा पाटील या दाम्पत्याच्या वाट्याला असंच आलंय. या चौकोनी परिवाराला नियतीची दृष्ट लागली. त्यांच्या थोरल्या मुलाला म्हणजे सुमेधला वयाच्या 6व्या वर्षी स्नायूंचा आजार जडला. त्यातून त्याचं शरीर विकलांग झालं. अर्धांगवात झाल्याप्रमाणे सध्या सुमेधची शारीरिक अवस्था असली तरी तो मनानं खचलेला नाही. आई-वडिलांनी सुद्धा आपल्या मनातलं दुःख आणि वेदनांचं प्रदर्शन न करता त्याला प्रोत्साहन दिलं. त्यातून कोणतीही खाजगी शिकवणी नाही किंवा पैशाची उधळपट्टी न करता केवळ वेळेचं काटेकोर नियोजन करून सुमेधनं दहावी परीक्षेत लख्ख यश मिळवलंय. दिव्यांग गटात तो Kolhapur विभागात दुसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झालाय. अशा विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी समाजानंच आधार बनावा आणि शासन स्तरावरही विकलांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शाळा सुरू व्हावी अशी अपेक्षा सुमेधची आई मेघा पाटील यांनी व्यक्त केली आहे.
दोघांनाही मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा आजार आहे. तरी पण त्यांना शिक्षणाची आवड खूप असल्यामुळे आम्ही आत्तापर्यंत त्यांना खूप म्हणजे जिद्दीनं इथंपर्यंत आणलेलं आहे दहावीपर्यंत. आणि त्याने स्वतः पण खूप प्रयत्न केलेत त्यासाठी. कोणत्याही क्लास नाही, शाळेमध्ये तो जात नव्हता, तरी त्यानं स्वतःच्या जिद्दीनं एवढे मार्क काढलेत, त्याबद्दल त्याचं खूप कौतुक. या आजारावर औषध असं नाहीच आहे, पण जर आपल्या समाजातील कोण दानशूर असेल त्यांनी मदत करू शकतात.
सुमेधला ही व्याधी जडली असतानाच त्यांचा दुसरा मुलगा अथर्व यालाही हाच आजार झालाय. अथर्व सध्या 8वीच्या वर्गात शिकत आहे. दोन्ही मुलांच्या विकलांगतेचं दुःख झेलत असतानाच या कुटुंबियांवर आणखी एक आघात झालाय. सुमेध आणि अथर्वचे वडील सुशांत पाटील यांनाही 2 वर्षांपूर्वी याच आजारानं ग्रासलं. भरीत भर म्हणून त्यांच्या हृदयाला छिद्र असल्याचं निष्पन्न झालं. एकूणच परमेश्वर जणू काही पाटील कुटुंबियांची सत्वपरीक्षा घेत असल्याचं दिसून येतंय. या सर्व संकटांना तोंड देत पाटील कुटुंबीय जीवनाची लढाई लढतायत. लहान सहान संकटांना डगमगून कोसळणाऱ्यांसाठी पाटील कुटुंबीय म्हणजे एक प्रेरणास्थान म्हणावं लागेल. कुणाचं दुःख वाटून घेता येत नसलं तरी त्यांना आर्थिक आणि मानसिक पाठबळ देत समाजानंच उभारी देणं गरजेचं आहे. इतकं तरी प्रत्येकजण नक्की करू शकतो.